होटगी रोड विमानतळ लोकार्पण सोहळा होऊन 6 महिने झाले तरी अद्यापही विमानसेवा सुरू झाली नाही. त्यामुळे याचा निषेध नोंदवण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने हवेत प्लास्टिकचे विमान उडवून निषेध नोंदवण्यात आला. विमानसेवा सुरू न झाल्यामुळे सर्व सोलापूरकर नाराज आहेत. जर विमानसेवा लवकरात लवकर सुरू झाली नाही तर यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीने देण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनल दास, जयश्री जाधव आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूरमध्ये एक ज्वलंत प्रश्न आहे, तो म्हणजे सोलापूरची विमानसेवा कधी सुरू होणार? गेल्या 6 महिन्यापूर्वी या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते या विमानसेवेचं उद्घाटन झालं आणि एका महिन्यात विमानसेवा सुरू होते म्हणून आवई उठवण्यात आली. आज 6 महिने झालं तरी ही विमानसेवा बंद आहे. विमानसेवा बंद असल्या कारणाने व्यापाऱ्यांचं, पर्यटकांचं आणि परदेशातून सोलापुरात येणाऱ्या उद्योगपतींचं खूप मोठं नुकसान होत आहे आणि विमानसेवा बंद असल्यामुळे सोलापूरमध्ये उद्योग व्यवसाय येत नाहीत. त्यामुळे आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या हवाई अड्ड्यासमोर प्लास्टिकचे विमान उडवून या सरकारचा निषेध करत आहोत.